ही लागण 3 ऑगस्टची असून आतापर्यंत एक 9 लाखाचं उत्पन्न मिळालं ह्यातनं. आता परत एक 4-5 लाखाची अपेक्षा आहे अजून. एक 5 महिने प्लॉट चालेल. माझे नाव संभाजी दिनकर पाटील, मुक्काम पोस्ट माले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी ही व्हरायटी केल्या. ही 1093 अंकुरचे 1093 व्हरायटी आहे. ही क्षेत्र 2 एकर आहे. याला सरी सोडून मल्चिंग केलं आहे. मल्चिंग पेपर हातरून परत 5 फुटाची सरी आहे ही. 5 फुटाच्या सरीवर मल्चिंग हातरून हे केलं आहे, म्हणजे ड्रीपवर 2.5 फुटाला एक रोप लावलं आहे. 5 बाय 2.5ला ही रोप आहेत. परत लागण 3 ऑगस्टची आहे. बेसल डोस 10-26 10 पोती आणि हे टाकलं आहे पोटॅश, बाकीचं मायक्रोन्यूटन टाकल्यात बेडमध्ये. आता इकरी 10 किलो 52-34 आठवड्यातनं आणि 13-40 8 किलो, कॅल्शियम नायट्रेट एक 3 किलो देतो आहे. आणि आता ही लागण 3 ऑगस्टची असून आतापर्यंत एक 9 लाखाचं उत्पन्न मिळालं ह्यातनं. आता परत एक 4-5 लाखाची अपेक्षा आहे अजून. एक 5 महिने प्लॉट चालेल. आणि ही व्हरायटी आहे ही एकदम चांगली आहे. झाडाला काटं नाहीत, पण आता वांग्याला काटे येतात नंतर नंतर. आणि एक दिवस 2 दिवसाच्या गॅपनं आठवड्यातनं एक वेळा म्हणजे 2 वेळा तोडतो आहे. 1.5 टन माल निघतो आहे आठवड्याला, 3 टन माल निघतो आहे. आणि आत्ता सध्या रेट कमी असल्यामुळं 30 रुपयानं किलो जातो आहे एक नंबरचा माल. यूट्यूबवर माहिती मिळाल्यावर रॉयल ग्रीनचे अधिकारी लोक आल्यावर प्लॉट बघितला तिने आणि आम्हाला म्हणले ड्रीपमधनं तुम्हाला Royal Green द्यावं लागेल एकरी 5 लिटर. मग ते 5 लिटर दिल्यावर त्याच्या अगोदर पानांची लांब म्हणजे साईज बीज बारकी होती, लहान होती. ते Royal Green द्या म्हणल्यावर 2 एकराला 5-5 लिटरचे 2 कॅन दिलेत. परत फुलकळी फुटव्यासाठी 4 स्ट्रोकची फवारणी केल्या 1 लिटरला 2 मिलीनं. आणि परत नंतर 15 दिवसाच्या अंतरानं परत आणि 4 स्ट्रोक दिलं आहे. 15 दिवसाच्या अंतरानं 4 स्ट्रोक आणि Royal Green महिन्यातनं एक वेळा द्या म्हणतात ती, म्हणून तसं दिलं आहे. चांगल्या बऱ्यापैकी फरक पडला आहे चांगला. आणि बूस्टर पण फुलकळीसाठीच आहे, मग ते बूस्टर पण 3 मिलीनं लिटरला वापरलं आहे. आता म्हणजे चांगलं हे आहे, म्हणजे आता Royal Green महिन्यातनं एक वेळा दिले, परत महिना झाल्यावर परत नंतर आणि दुसरा म्हणजे डोस दिला आहे. आणि 15 दिवसानं एकदा 4 स्ट्रोक देतोय. ती 4 स्ट्रोकनं शायनिंग चमक चांगली आहे मालावर. आणि माल जर बघायचा असला तर शायनिंग चांगला आहे.
वांग्याला शायनिंग आहे.
वांग्याला मार्केटमध्ये देठ चांगला असल्यामुळं, चमक चांगल्या असल्यामुळं बाकीच्यापेक्षा 10 रुपये दर जास्त आहे आता सध्या. सध्याचा दर मार्केटचा 20 ते 25 रुपये आहे. आपलं 30-35 रुपयानं जाते 10 किलो, किलो 350 रुपयानं 10 किलो जाते. आतापर्यंत 5 महिने झालेत प्लॉटला. 5 महिने झाले तरी पण प्लॉटचं एकही पान आता अजून पडलेलं नाही खाली. कुठेतरी एखाद दुसरं पान पडलं आहे. मग पानावरची जाडी, पानावरची चकाकी, मालावरचं शायनिंग हे एकदम चांगलं आहे. ही वांग्यावर चकाकी ही भरपूर आहे, देठाला काटे येतात, शायनिंग बिनिंग भरपूर आहे, मालाला चकाकी आहे, एक नंबर माल आहे. मार्केटमध्ये याला दर बाकीच्यांच्यापेक्षा 10 रुपये जास्त आहे किलोला. 4 स्ट्रोक टॉनिक आणि बुरशीनाशक मिक्स असल्यामुळे व्हायरसचं प्रमाण कमी आहे, व्हायरस नाही. आपण प्लॉटमध्ये 8-10 झाड आहेत, ते कंट्रोल झाले, पानं चांगले आहेत, फुटवा चांगला आहे, माल चालू तोडायला आलेला वांगा आहे, दुसरे वांगी वर तयार आहेत. हे असं चांगलं आहे 4 स्ट्रोक. 15 दिवसात एक वेळा लिटरला 2 मिलीप्रमाणे ते फवारतोय आम्ही, आणि त्याच्यामुळे बुरशी पण कुठल्याही प्रकारची नाही आहे. आणि 5 महिने झाल्यावर तरी पण प्लॉट महिने व झाल्यागत वाटत नाही, आता नवीन सुरू झाल्यागत प्लॉट आहे. 4 स्ट्रोकचं म्हणजे आम्हाला रिझल्ट चांगला आल्यामुळं 15 दिवसातनं एक वेळा आम्ही मारतोय. 15 किलोचे कॅरी बॅग भरून जातात या, आणि त्यात मालात निवडून आपण माल 1 नंबर 2 नंबर आणि परत एकदम मोठा असते ते भरतासाठी वापरतात, ते 20 रुपयाने जाते भरतासाठी वापरत्याला, आणि 2 नंबरचं आहे ते 25 रुपयाने जाते. आणि हे आत्ता सध्याचा दर याचा 35 रुपये आहे मार्केटला. ह्यो जे माल आहे 1 नंबर, ह्यो आत्ता 35 रुपयाने जातोय आणि अगोदर ज्यावेळेला रेट भरपूर होती तेव्हा 100 रुपयाने किलो जायत होता. हे जे 2 नंबर माल आहे हे हॉटेलला भाजीला ह्याला वापरतात, हे त्यावेळी 60 रुपयाने जायत होता. आता हे 30 रुपयाने जातोय, 25 रुपयाने कधी जातोय. आणि हे भरतासाठी वापरतात. हे आत्ता 15 रुपयाने जातोय, त्यावेळेला 50 रुपयाने जायत होता. ज्यावेळेला रेट चांगल्या 1 नंबर मालाचा 100 होता त्याला 50 रुपयाने जायत होता. आणि आतापर्यंत उत्पन्न 9 लाखापर्यंत झालंय. आणि इथनं पुढे जर आहे असं म्हणजे एक 35-40चा दर राहिला तर एक 16-17 लाखाची अपेक्षा आहे. आणि म्हणजे अजून प्लॉट एक 4-5 महिने चालायसारखं म्हणजे कंडिशन आहे प्लॉटची आता. आणि महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये आपलं एकदम मालाला शायनिंग आणि हे फोर स्ट्रोकमुळं आणि Royal Greenमुळं आल्यामुळं भरपूर म्हणजे आमचं हे झाले आता उत्पन्न. आणि एक क्वालिटी बाज माल म्हणून असं हे झालंय, आपलं नाव झालंय मार्केटला. वांग्याची क्वालिटी चांगली आणि देठ चांगला असल्यामुळं एकदम निरोगी आणि हे आहे वांग. आणि फोर स्ट्रोकमुळं शायनिंग, बुस्टरमुळं हे आहे एकदम. Royal Green सोडल्यामुळं बुडक्यातनं कवळकीपणा आहे. आणि मोडलं तर देठ असा मोडतोय लगेच, कवळकीपणा भरपूर आहे याला वांग्याला, असं कंडका होतोय. 5 महिन्यानंतर असं देठ कधी कवीत राहत नाही. आणि वांग्याची साईज, वांग्याचं शायनिंग जबरदस्त म्हणजे हे आहे रोगाला. इतर शेतकऱ्यांनी पण म्हणजे Royal Green आणि 4 stroke आणि बुस्टर वापरून एक वेळा हे बघा तुम्ही, हे बघा उत्पन्नाला भरपूर वाढ आहे. आणि आपल्या बाकीची रासायनिक औषधं हे न म्हणजे वापरता कमी वापरली तरी चालत्यात. किडीसाठी थोडं वापरलं तर चालतंय. शक्यतो कीड याला बघतच नाही. आणि रोग प्रतिकार शक्ती वाढते येणं, रोग प्रतिकार शक्ती वाढल्यामुळं बुरशी येत नाही, पानावर कुठले स्पॉट येत नाहीत, व्हायरस वाढत नाही, बाकीचं सगळं म्हणजे उत्पन्न वाढतंय. कमी खर्चात म्हणजे शेती करायला आपल्याला रासायनिक औषधं महाग मारण्यापेक्षा हे जमिनीतनं वरनं दिलं तर चांगलं आहे. Royal Green सगळ्या शेतकऱ्यांनी वापरून म्हणजे उत्पन्नात वाढ करून घ्या.
असा माझा सल्ला आहे सगळ्या शेतकऱ्याशी. सगळ्या शेतकरी बांधवांनी त्या ह्याच्याबद्दल Royal Green 4 stroke booster वापरून उत्पन्नात वाढ करा, कमी खर्चात उत्पन्नात वाढ करावी. हे औषधं सेंद्रिय असल्यामुळं कुठल्याही म्हणजे जनावराला, माणसाला, परत मार्केटमध्ये जर गेला तर तुम्ही सगळं म्हणजे तुम्हाला नाव तुमचं राहील. आणि कंपनी पण सांगते त्यापेक्षा उत्पन्नात आमची वाढ भरपूर झाली आहे. कंपनीने सांगितलेलं की म्हणजे बऱ्यापैकी वाढ होईल, तर आमची दुप्पट वाढ झाली आहे मालाची. रोगराई औषधाचं प्रमाण पूर्ण कमी झालं आहे. आता पहिला मारतो तर त्याच्यापेक्षा 25% औषधाचं प्रमाण आता आलं आहे. बाकीची बुरशीनाशकं, कीटकनाशक 8 दिवसातनं 4 दिवसातनं मारायला लागत, ते आता 8 दिवसातनं मारतोय आम्ही.